मध्ये अरविंद खोपे, सायली गायकवाड व इतर दोघे यांची हत्या झालेली आहे आणि या हत्येच्या मध्ये जे संशयास्पद गुन्हे नोंद झालेले आहेत, आज 302चा गुन्हा दाखल न करता थातुरमुतर गुन्हे दाखल करून संस्था चालकाला वाचवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. त्यामुळं या ठिकाणी काल आम्ही कलेक्टर यांना एक निवेदन दिलेलं आणि या चारही हत्यामध्ये जो खून झाला आणि त्याच्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल न करता त्याचा PM report येईपर्यंत वाट बघतात पोलीस आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करत नाहीत. आणि ऑटोमॅटिक त्या माध्यमातून दलिताचा खून झाल्याच्या नंतर ऑट्रॉसिटीचं जे कलम येत आहे ते कलम लावलं जात नाही. तर माझी अशी विनंती आहे की या लातूर जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी व SP महोदय तसेच या महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतः लक्ष द्यावं आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे हे म्हणतात की सामान्याचं सरकार आहे, परंतु या ठिकाणी कुठं सामान्याचं सरकार दिसत नाही. सर्व दलितावर, अनुसूचित जातीच्या आणि विशेष करून बौद्ध समाजाच्या माणसाला टार्गेट केलं जात आहे. आणि आज या ठिकाणी चारीची चारी हत्याकांड झालेले आहेत, ती बौद्ध समाजाची झालेली आहेत. त्यामुळं आज बौद्ध समाज हा भयभीत झालेला आहे. तर आमची अशी गृहमंत्र्यांना विनंती आहे की तुमच्या काळामध्ये बौद्ध समाजावर एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, तर हे सरकार सामान्याचं आहे का, हे धनदांडियाचं आहे, काही कुणाचं आहे हे आम्हाला आज कळत नाही. त्यामुळं लातूर जिल्ह्यामध्ये विशेष हे जे घटना घडल्यात, आज महाराष्ट्रामध्ये हेच परिस्थिती आहे. त्यामुळं माझी सरकारला विनंती आहे की आज या बौद्ध समाजावर जो अन्याय होत आहे त्या अत्याचाराला रोखण्याचं काम करावं अशी विनंती करतो. अगर आपण जर नाही केलं तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही असं मी सरकारला सांगू इच्छितो.